नमस्कार, मी किशोर थोरात, सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ या Human Rights संस्थेचा मी पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. तर आपण आज या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे शहरामध्ये जी काय परिस्थिती चालू आहे त्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. आमची जी संस्था आहे त्याविषयी थोडक्यात सांगतो की आमची संस्था जी आहे ती अत्याचाराविरुद्ध काम करते. महिलांवरील अत्याचार असो किंवा अजून नागरिकांवरील अत्याचार अत्याचार असो. आज आपण आपल्यासमोर पुणे जिल्ह्यातला एक असा भयानक आकडा बाहेर आलेला आहे की जे मागच्या जर सहा महिन्याचा आपण आकडा घेतला तर सरासरी पुणे जिल्ह्यातून रोज एक बलात्काराची केस होत आहे. तर ही अतिशय काळीमा फासणारी गोष्ट आहे. एक आजची सामाजिक परिस्थिती बघता आणि एकूण सुसंस्कृत समाज यामध्ये जी प्रचंड अशी दरी निर्माण झालेली आहे, तर ही दरी आपल्याला कमी कशी करता येईल यावर आपण काम केले पाहिजे. तर आभासी सोशल मीडिया आभासी सोशल मीडियावरील जो बोकाळलेला चंगळवाद आहे आणि बेफान झालेली तरुणाई तसेच बेकायदेशीर पॉर्न फिल्ममुळे असुरक्षित फ्रेंडशिप तयार होऊन ह्या अशा अत्याचाराच्या घटना घडत आहेत. तर कालचीच जर घटना घेतली तर पुण्यामधील बो बोपदेव घाट येथील जी घटना आहे तर ती फ्रेंडशिपमधनं झालेली आहे. तर फ्रेंडशिपच्या नावाखाली ते दोघं जण फिरायला गेले होते. तर अशा निर्जन ठिकाणी आपण जर फिरायला गेलो नाही तर असं कधी घडणार नाही. तर ही घटना आपण टाळू शकत होतो. तर यामधून आपल्या जे काय समाजामध्ये सर्व मुली, भगिनी, बहिणी, आई आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या वेळेचं भान ठेवलं पाहिजे. आपण कुठे चाललोय, मुले आपली मुले आपल्या कुठे जातात ह्याच्यावरती आपलं पालकांचं लक्ष असलं पाहिजे. तर या अशा घटना घडू नयेत म्हणून आपण काय केलं पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये आपल्या आपण एक नागरिक म्हणून आपली जे आपलं जे कर्तव्य आहे त्याच्यामध्ये आपण मुलांना मुलींना पालकांशी जो संवाद आहे तो वाढलेला पाहिजे, सुसंवाद झाला पाहिजे. कारण आजच्या या युगामध्ये मोबाईलमुळे संवाद फार कमी झालेला आहे, तर तो सुधारता आला पाहिजे. त्यानंतर सोशल मीडियावरील जे काय चालू आहे तर त्याच्यातलं आपण फक्त चांगलं घेतलं पाहिजे. म्हणजे ह्या आजच्या तरुणाईने आपण विचार केला पाहिजे याच्यावरती सोशल मीडियामधील काय घेतलं पाहिजे. तर आजच्या सर्व शाळांमध्ये म्हणजे शासनाने असं कंपल्शन करायला पाहिजे, शासनाने या गोष्टी कंपल्सरीच करायला पाहिजेत की मुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण दिले पाहिजेत, म्हणजे त्या स्वबळावरती त्या लढू शकतात. लोकांमध्ये जनजागृती करणे गरजेचं आहे. ठिकठिकाणी आपण शिबिर घेऊ शकतो. तर अशा भरपूर संस्था आहेत, महिलांच्या संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत की ज्या याच्यावरती काम करण्यासाठी तयार आहेत. फक्त याच्यामध्ये पोलीस आणि जनतेचा एक संगमत कुठेतरी घातलं पाहिजे. तर यासाठी या संस्थांना एकत्र करून आपण पोल लोकांमध्ये जनजागृती मोहीम शिबिरे घेतली पाहिजेत. पोलिसांनी दिलेले जे काय पर्याय आहेत रात्रीच्या वेळेस किंवा निर्जन ठिकाणी जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर आपण ते पर्याय वापरले पाहिजेत. जर पेट्रोलिंगसाठी जे पोलीस टीम असते एकशे बारा नंबरवरती आपण कॉल करून तिथे आपण हेल्प घेतली पाहिजे. त्या व्यतिरिक्तही पोलिसांच्या अजून काही योजना आहेत त्याचाही आपण त्याचीही माहिती घेऊन आपण त्यावर वेळोवेळी वापरल्या पाहिजेत.
आणि नंतर आपण जी काय आपली मुलं मुली आहेत त्यांनी त्यांना थोडक्यात मी उद्देशून बोलत आहे की आपण अवेळी निर्जन ठिकाणी म्हणजे रात्रीच्या वेळी जाणे आपण नेहमी टाळले पाहिजे, कारण ती जागा ही आपल्यासाठी नाही आहे, सुरक्षित नाही आहे. आपल्या माता भगिनी यांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. यासाठी जर आपण परदेशात बघितलं तर परदेशामध्ये फ्रेंडशिप पार्क तयार केलेले आहेत. म्हणजे हे मुलं मुली जे निर्जन ठिकाणी किंवा डोंगर दऱ्या ठिकाणी जातात त्यापेक्षा जर आपण फ्रेंडशिप पार्क आपल्या इथं तयार केले तर त्या पार्कमध्ये भेटू शकतात आणि बोलू शकतात. तर अशा ठिकाणी कुठल्या घटना घडण्याचे चान्सेस फार कमी असतात. त्या ठिकाणी माणसं असतात, जमाव असतात, समाज असतो, तर त्या ठिकाणी ह्या घटना घडत नाहीत. तर अशा एकांताच्या ठिकाणीच घटना घडतात. तर या संदर्भात महिला मुलींच्या संरक्षणासाठी आपण म्हणजे आमची संस्था पोलिसांबरोबर काम करायला तयार आहे. तर आम्ही काही दिवसातच पुणे जिल्ह्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना भेटून आम्ही यावरती नक्की तोडगा का काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आम्हाला गरज आहे हे आपल्या सामान्य जनतेतून सहभागी होणाऱ्या महिला आणि मुलींची. तर यामध्ये आपण काय करणार आहोत तर हे मी एक थोडक्यात सांगतो. यामध्ये आमच्याकडे अध्यात्माची ताकद आहे, आमच्याकडे आमच्याकडे नियोजन आहे. तर आम्हाला पाहिजे फक्त महिला आणि मुलींची ताकद. तर त्यासाठी आपण काय करू शकतो की वेळोवेळी आपण प्रत्येक ठिकाणी जनजागृती म्हणून आपण काही शिबिर घेऊ शकतो. महिलांच्या सुरक्षेसाठी किंवा स्वसंरक्षणासाठी जे काय प्रशिक्षण द्यायचं आहे त्याचे आपण आयोजन करू शकतो. आणि बऱ्याच ठिकाणी आपण जिथे कुठे गरज आहे त्या ठिकाणी आपण मानसिकता बदलण्यासाठी माणसांनाही आपण समाजातील काही घटकांना आपण तो प्रयत्न करू शकतो. तर यामध्ये मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं. आमच्या सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ नागपूर स्थित संस्थेला आपण जॉईन होऊन आपण आपले कर्तव्य बजवावे. त्यासाठी आमचे संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश कुंभारे, आमच्या संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तेजस परमार आणि संस्थेचे पश्चिम भारत अध्यक्ष अमोल माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा मोठा आराखडा तयार केलेला आहे. तर त्यासाठी आमची संस्था ही नेहमी तत्पर राहील. आणि तर आमच्या संस्थेला कोण जॉईन होऊ शकतं म्हणजे एक थोडक्यात सांगतो की आमची जी संस्था आहे ही सामाजिक संस्था आहे. तर आपण कुणीही समाजातील कुठलाही घटक याला जॉईन होऊ शकतो. आमच्या संस्थेमध्ये महिला, मुली, अजून जे जे कोणी घटक असतील ते सगळे जॉईन होऊ शकतात. तर पुण्यामध्ये आमची ऑलरेडी पंधरा लोकांची टीम आहे. पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष आहेत, पुणे शहर अध्यक्ष आहेत आणि बाकी काही मेंबर आहेत. तर जेव्हा जेव्हा आपल्याला कुठे अशा घटना घडतात त्या ठिकाणी आपल्याला यावरती काही पर्याय काढायचे असतात, त्यावेळेस आपल्याला सर्व लोकांची गरज लागते. तर म्हणून आपण मोठ्या संख्येने ह्या उपक्रमात जर आपण सहभागी होणार असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करावा. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि मेंबरशिप घेऊ शकता. तर तर यासाठी अ, आपण सर्व मिळून एक संकल्प करूया. अ, संकल्प असा असेल की चला एकत्र येऊया आणि महिला मुलींना सुरक्षित करूया. धन्यवाद.